शुभ सकाळ मंडळी. तर बघा आज सकाळ सकाळ दाऱ्यावर भिजवायला ड्युटी आहे, कारण उन्हाळा इतका उन्हाळा कडक चाललाय ना, आधीच तर पाण्याची जास्त पाणी जास्त कमी यायला लागलेत आता बोरला विहिरीला. त्यामुळे आता थोडा आपण भाजीपाला लावलेला आहे, त्याला तर थोडं तर जपावं लागतंय. बघा आता आपण गवारी लावलेली आहे, तर इकडं मागुटून लावलेली, ही आधी लावलेली. तर ह्याला आहे ना शेंगा आल्या आता, हे बघा शेंगा अशा आल्या त्याला. नंदनी नाव आहे ह्या, म्हणजे पुढे आणून लावलेलं, ते एवढे मस्त शेंगा आलेत ना, पण एवढं भारी येऊन बी आहे का ना त्याला भाव काय सुद्धा नाही. हे फक्त शेतकऱ्याची अवघड गोष्ट आहे हो. तरी लई मोठी जास्त लावलेलं नाही. असं आमच्यापाशी भाजीपाला नसला ना त्याला वीस रुपये तीस रुपये पावशेर असते ना, आता दहा रुपये पावशेर सुद्धा घ्यायना गेले तर मग काय ह्या शेतकऱ्यांना करावं आणि कसं जग जगावं. जग तर जगतंय, जग तर खातंय, पण फक्त आमच्या परेशानी येतं. आमचं शिल्लक राहायचं दहा पाच रुपये तर का नाही ह्याच्यातच जातात, का नफा तर राहायचा हाका मारीतच गेला, पण आहे का ना पदरचंच जातात ह्याच्यात. ह्याला पुढे आणून लावायचं, ह्याला खुरपण फिरपण जपणं औषध पाणी एवढं तर सगळं हे पदरचं खिशातलंच पैसे घालावं लागतात. आणि असं हातावर आलं का भाजीपाला की मग त्याला मार्केट नसते, आणि ज्यावेळेस नसन का आमच्यापाशी त्यावेळेस मात्र लय भाव असतो. असं सारखं का ना शेतकऱ्यावर अन्यायच का म्हणून होतो काय माहिती. तर आता एकतर पाणी नाही, आता आंब्याला पण पाणी चालू द्यायला थोडं, आणि भेंडी पण लावली आपण, भेंडीला पण पाणी द्यावं लागते. तर आज भेंडी तोडायची, कारण रविवार सोमवार धाराशिवचा बाजार असते, सोमवार येडशीचा बाजार असते. तर बसून इकावं दिवसभर नुसतं उन्हात तळून जाते, उन्हात बाजारात बसून बसून. आणि कॅरेटवर इकावं असं मार्केटला तर कुठं सात रुपये आणि आठ रुपये आणि दहा रुपये किलोसुद्धा असं मागतात. ते म्हणजे पाव किलो म्हणजे साठ रुपये पन्नास रुपये किलो. मग असं बसून तरी विकलं तर दहा पंधरा रुपये तरी विकतंय, पण दिवसभर बसावं लागतंय, एवढं उन्हात तळावं लागतंय तिथं. आणि असं भाजीपाला आणि इतकं शेंगा तर हो का छान आल्या तर तर आहे का हो का अशा भाकरीबरोबर खायला तर मस्त लागते आहे का. आता दारं धरायला तर आम्ही ठीक आहे, पाणी थोडं थोडं चालू केलं तर घरचं प्यायचं पाणी भरलं, चला म्हणलं आता थोडं पाणी शिल्लक राहिलं तर हे करावं, थोडं भिजवावं दारं, म्हणून दाऱ्यावर आले ते. किती दोन चार सारं इथं. आणि इकडचं आहे का इकडचं हे मागुटून लावलेले, हे लसूण काढून आपण ह्यात गवारी लावली, आणि ह्याच्यामध्ये मिरची होती, मिरची काढून गवारी लावली. तर ही आता कालच तोडली होती बघा, अलीकडची साईड तोडल्याचा, पलीकडे राहिल्या तर अर्ध्या तोडायच्या, ती पण आज तोडायची आता. आणि ते कांद्याचं तर सगळं तोडून घेतलं आणि ह्याला पण आता फुलं लागायला लागलेत, ह्याला पण गवाऱ्या लागायला लागल्यात. तर आहे का ना, उन्हाळ्याचा भाजीपाला करणं म्हणजे कसं असतंय, थोडं दहा पाच रुपये आपला बाजार हाटपुरतं भाजीपाला थोडा करायचा असतो, नाहीतर काय असं भाजीपाला जास्त केलं ना तर एक तर मार्केट नसते, काय नसते. मग थोडंसं आपलं बाजार हाटपुरतं भागतंय तेवढंच म्हणून करायचं पसा पसा, तर त्याला असा भाव योग्य येत नाही बघा. आणि पुडी ही नंदिनी पुडी आणूनच गवारी लावायची, गावरान येतं ह्या तसल्या मोठ्या मोठ्या लांबकाले शेंगा हिरव्या असतात का, ते नुसत्या लबरासारखेच लागतात खायला, तर चवच लागत नाही त्याला लबरासारखे. आणि ह्या कशा आहेत, ह्याला थोड्या असे म्हणजे हे तोडाय तर लागलं ना तर असे बोट हात खाजवत येतं, कारण ते गावरान असल्यामुळे थोडं जरा त्याला काटे काटे असल्यासारखं असते, तर लय पण खायला चवदार हेच लागते. ह्या दोन चार तीन का चार नमुने येतं, तर तुम्ही पण लावाय झाले नाही तर नंदिनी पुढे आणून लावा, अशा मस्त शेंगा पण लागतात. आणि शेंडा पुस्तूर शेंगा येतात. हे बघा बुडापासून हे सगळ्या तोडीत आणलेल्या शेंगा आहेत. तर हे बघा अशा पूर्ण वर लागतच चालल्या त्या शेंगा. तर असा छोटासा भाजीपाला केलाय, आता सारा भिजत आला इथे, पलीकडे साऱ्यात पाणी सोडलेलं होतं. अगं मै कशाला बूट काढून हे केलास ग, उन्हाळ्यात असं पाणी म्हणजे का ना इतकं जपावं लागतंय ना ग, इकत आणल्यासारखं पाणी जपावं लागतंय इकत, लय पाण्याचं. आम्हाला तर इथं कसं आहे शेतात असल्यामुळं आहे का ना, इथं काय विकत आणा येत नाही ना काय ना, मग जनावरं पुन्हा जनावराचं पाणी पुन्हा भिजवण थोडं थोडं भरपूर पाणी लागते, मग तेवढंच थोडं थोडं काटकसर करून कसं तरी भाजीपाला पिकवावं लागते. तर ही बघा आता गवारी आपली कशी आली. चला मंडळी आता सारा भिजलाय, आता दारं मोडावं लागेल. आणि पलीकडचं ते दोन सारं राहिले तर तेवढं झालं, खितलं झालं. पुन्हा इकडं पाठीमागं पाईप जोडायचं आहे, ते तिकडं पाईप जोडायचा आणि ती घ्यायची तेवढी भिजवून. चला तर शुभ सकाळ मंडळी, आठ वाजलेले तर आठ वाजता आले आणि चला बाय बाय.